घरातील सर्व सदस्य घराबाहेर जात असताना घराला कुलूप लावून कुलपाची चावी दारालगतच्या पिशवीत ठेवत असल्याने एका अज्ञात चोरट्याने डाव साधला आणि घरफोडी करून तब्बल 99,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पळविल्याची घटना घडली. ही घटना वरठी पोलीस स्टेशन हद्दीतील कोथुर्णा येथे घडली. या घटनेत राजश्री राजेश चोपकर, वय 40 वर्ष, राहणार कोथुर्णा यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात वरठी पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी महिला कोथुर्णा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय पोषण आहार शिजविण्याचे काम करते. घटनेतील महिला सकाळी घरचे नियमित कामकाज आटोपून शाळेतील काम करण्यासाठी निघून जाते. दरम्यान स्वतः शाळेत काम करत असताना घरातील अन्य सदस्य घराबाहेर जाताना घराला कुलूप बंद करत होते, मात्र चावी दाराशेजारीच एका पिशवीत ठेवत होते आणि याच घटनेचा अज्ञात चोरट्याने डाव साधला व चावीने कुलूप उघडून घरात प्रवेश करून लोखंडी अलमारीत ठेवलेले सोन्याचे तब्बल 99,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना फिर्यादीच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ वरठी पोलीस ठाणे गाठीत अज्ञात चोरट्याविरोधात चोरीची तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात भादवीचे कलम 454, 457, 380 अन्वये गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शहारे करीत आहेत.